जय हिंद. Square Academy Online मध्ये सर्वांचं स्वागत आहे. नेहमी अंकगणित आणि बुद्धिमत्तेमध्ये काही असे नेमके प्रकार असतात ज्यावर वारंवार प्रश्न विचारले जातात आणि जर तो टिपिकल प्रश्न च्या उत्तराची मेथड आपल्याला माहित असेल एक्झाम मध्ये तर पटकन सेकंद सेकंदात आपण उत्तर काढू शकतो आणि हाच वेळ आपल्याला इतर अवघड प्रश्नांसाठी वापरता येतो. म्हणून ॲव्हरेज मध्ये तुम्ही बघा, जो रँकर असतो तो लवकरात लवकर अचूकरित्या उत्तरापर्यंत पोहोचतो आणि संपूर्ण पेपर सोडवतो. तर त्यामधलाच एक असा प्रकार आहे जिथे तुम्हाला नंबर ऑफ पाय, नंबर म्हणजे लेग्स आपण ज्याला म्हणतो, नंबर ऑफ हेड म्हणजे डोक्यांची संख्या, पायांची संख्या, असं कोणतंही वेगवेगळे प्राण्यांचे नावं घेऊन तुम्हाला प्रश्न एक विचारला जातो. तर या प्रश्नाचे वेगवेगळे स्वरूप आपण आजच्या या पर्टिक्युलर सेशनमध्ये सर्वरित्या सोडवणार आहोत आणि यामध्ये एक ट्रिक आपण वापरणार आहोत. या ट्रिकनुसार तुम्ही डायरेक्टली उत्तरापर्यंत पोहोचू शकतात. जर नॉर्मल एक प्रश्न विचारला तर त्याला तर ट्रिक आहेच, परंतु काही काही असे प्रश्न आहे ज्यामध्ये क्वाड्रेटिक इक्वेशन्स तयार होतात, तर त्यासाठी सुद्धा आपल्याकडे ट्रिक आहे. तर लवकरात लवकर बघूया कशा प्रकारे आपण याला करू शकतो. चला, तर हा एक प्रश्न तर जो इथं थंबनेलवर तुम्हाला दिसतोय हा तर मी घेणारच आहे, परंतु एक साध्या प्रश्नापासून मी सुरुवात करतो. बघा काय दिलेलं आहे, एका गोठ्यात काही माणसे आणि काही शेळ्या आहेत. आता माणूस म्हटलं की लगेच तुम्हाला कळतं की माणूस असा आहे ज्याला दोन पाय असतात आणि एक डोकं असतं. आणि शेळ्या, तर आता ही सपोज शेळी आहे जिला चार पाय तुम्हाला दिसत आहे आणि एक डोकं दिसतंय. ठीक आहे, ओके. तर माणसे आणि शेळ्या, आता इथं एक्झामिनर कोणतंही नाव कोणतंही उदाहरण घेऊ शकतो, त्याने काही फरक पडत नाही. जेव्हा एका माणसाने निरीक्षण केले तेव्हा त्याला एकूण वीस डोकी आणि साठ पाय दिसले. म्हणजे हेड, नंबर ऑफ हेड्स किती आहे वीस आणि नंबर ऑफ लेग्स, ठीक आहे, म्हणजे पाय किती आहे साठ. आणि विचारलेलं आहे तुम्हाला कोणते विचारलं जाऊ शकतं, कधी कधी माणसाची संख्या विचारली जाऊ शकते, कधी कधी शेळ्यांची संख्या विचारली जाऊ शकते. म्हणजे एक तर दोन पायवाले किंवा चार पायवाले. आता एवढं तर आपल्याला माहित असतं दोन पाय कोणाला आहे, चार पाय कोणाला आहे. तर याच्याकरता एक ट्रिक सांगतो, ते लिहून घ्या. इथे एक बॉक्स बनवा, हे मी कट करतो. एक फॉर्म्युला लिहून घ्या, L divided by two minus H. आता इथं एल काय एच काय ते पण सांगतो. आणि हा वाला जो फॉर्म्युला वापरून जे उत्तर येणार आहे हे ऑलवेज ऑलवेज इथं लिहून घ्या वाटलं तर ऑलवेज, नेहमी नेहमी मराठी इंग्लिश दोन्ही मध्ये लिहितो, always four leg animal, always four leg animal याने नेहमी नेहमी चार पायांच्या प्राण्यांची संख्या प्राण्यांची संख्या निघते. ठीक आहे. एल म्हणजे काय? एल म्हणजे नंबर ऑफ लेग्स, किती पाय आहे. एच म्हणजे नंबर ऑफ हेड्स, किती आहे, डोकं किती आहे. असं एकदा दोनदा हा फॉर्म्युला वापरला की मग लगेच आपल्याला ते डोक्यात फिट बसून जातं. आता इथे बघा, टोटल एल किती आहे? साठ. टोटल हेड किती आहे? वीस. आपण फॉर्म्युलामध्ये ठेवू साठ डिवायडेड बाय दोन, दोन फिक्स आहे. ठीक आहे, ते दोन का घेतले काही नाही घेतले हे काही जास्त टेन्शन घेऊ नका, डायरेक्टली फॉर्म्युला अप्लाय करा. ठीक आहे, बे एक बे, बे त्रिक साठ, तेहतीस इथून असे आले आणि याचं उत्तर निघतं दहा. आणि हे नेहमी कोणाचं निघतं? चार पायवाल्यांचं. आणि या प्रश्नात मला चार पायवाल्यांचेच प्राण्याचं विचारलं आहे, तर शेळ्या किती झाल्या? दहा. जर उलट विचारलं असतं तर माणसं किती आहे? तर टोटल डोके किती? वीस. वीस मधून हे दहा गेले तर माणसं पण दहा असं. तर या प्रश्नाचं उत्तर काय झालं? दहा. सोपं आहे का नाही? फॉर्म्युला मस्त आहे का नाही? एकदम सेकंदा सेकंदात ट्रिक निघू शकते, फक्त आपल्याला माहित पाहिजे. प्रॉब्लेम हा आहे अंकगणित बुद्धिमत्तेचा की आपल्याला मेथड्स ट्रिक्स माहित नसतात आणि आपण करत बसतो बेसिक किंवा शाळेतल्या मेथडने किंवा एक्स घेऊन, तिथं प्रॉब्लेम होतो. ठीक आहे, अजून एक प्रॉब्लेम बघू. बघा एकदा वाचून घ्या. दोन पायाच्या आणि चार पायांच्या, आता ते दोन पायवाले चार पायवाले कोणी असू शकतं, त्याने काही फरक पडत नाही. दोन पायाच्या आणि चार पायांच्या प्राण्यांच्या कळपातून डोक्यांची संख्या ही निघते शंभर आणि पाय मोजले तर तीनशे वीस येतात. तर खालीलपैकी यावेळेस तुम्हाला दोन पायांच्या प्राण्यांची संख्या विचारलेली आहे. ठीक आहे, मागच्या सममध्ये डायरेक्टली चार पायाचं विचारलं होतं. तर एकदा ट्राय करा तुम्ही, वाटलं तर फॉर्म्युला परत एकदा लिहून देतो, एल बाय टू आणि हे हेड. ठीक आहे, हा वाला आपला फॉर्म्युला. तर डायरेक्टली टाकायचं तुम्हाला इथं एल किती आहे, टोटल पाय किती आहे तीनशे वीस, तर तीनशे वीस दोनचा तसाच्या तसा आणि हेड किती आहे शंभर. ठीक आहे, हे बे एक बे आणि बे एकशे साठ तीनशे वीस होतात. ठीक आहे, तर हे झाले साठ, पण हे झाले एकूण चार पायवाले, चार पायवाले. मला विचारलं दोन पायवाले, तर मग एक काम करू, टोटल डोके किती आहे म्हणजे टोटल प्राणी किती आहे शंभर, याच्यातून हे चार पायवाले मायनस केले तर निघाले किती चाळीस, हे वाले निघाले दोन पाय वाले, आणि मला दोन पायवालेच विचारले होते, सो माझा आन्सर ऑप्शन. हे तुम्ही ऑप्शन वाईज पण करू शकता, पण गरज नाही ना. प्रॉब्लेम काय होतो कधी कधी, केव्हा करायचं, जेव्हा क्वाड्रेटिक इक्वेशन वगैरे तयार होतोय ते वगैरे परत एकदा सॉल्व्ह करत बसणं, त्या केसमध्ये मग आपण ऑप्शन वाईज जाऊ. तसे पण उदाहरण मी या सेशनमध्ये घेणारच आहे. ठीक आहे, तर केव्हा ऑप्शन वाईज जायचं, केव्हा एक्स घेऊन करायचं, केव्हा डायरेक्ट फॉर्म्युला वापरायचं, असे वेगवेगळे सिंगल सिंगल मी क्वेश्चन्स घेतलेले आहे. ठीक आहे, आता हा वाला करा एकदा बघा. इथं तुम्हाला गुणोत्तर प्रमाणासोबत हा वाला टाईप मिक्स करून दिलेला आहे. तर आजकाल मिक्सिंग खूप चालू आहे. ठीक आहे, एकदा ट्राय करा. मेंढपाळ व मेंढ्या यांचे प्रमाण वन is to four. आता इथं मला हा प्रमाण दिलेला आहे. पायांची संख्या ही डोक्यांच्या संख्येच्या चार पटीपेक्षा पट म्हणजे मल्टिपल दहाने कमी आहे. आता हे थोडस मी इक्वेशन मॅथमॅटिकल फॉर्मॅटमध्ये लिहून दाखवतो म्हणजे तुम्हाला कळेल. आता सपोज सपोज मी असा ॲझ्युम करतो की दोन पाय म्हणजे इथं डायरेक्टली नाव घेऊ, मेंढपाळ, मेंढपाळ आहे एक्स, ठीक आहे, आणि मेंढ्या आहे मेंढ्या आहे वाय. जर तुम्ही असं पकडलं तर तिथं प्रॉब्लेम होऊ शकतो आणि हे कधीही सॉल्व्ह होणार नाही, कारण की इथं दोन वेगवेगळे अननोन व्हेरिएबल्स आहे. आपल्याला रेशो दिलाय ना, तर एकच पकडा ना. मग मी असं करू का, मेंढपाळ एक्स पकडू फक्त, कारण की एक आहे, आणि इथं मेंढ्या फोर एक्स पकडू, कारण की one is to four ratio आहे ना, तर एक्स एक्सच्या सोबत काही नसतो म्हणजे एक असतो, तर एक्स आणि फोर एक्स, तर टोटल किती झाले, हे फाईव्ह एक्स झाले. फाईव्ह एक्स काय झाले, हे डोके, म्हणजे टोटल इथं लिहू डोक्यांची संख्या, डोक्यांची संख्या, एकूण डोक्यांची संख्या. ठीक आहे, आता मेंढपाळ म्हणजे माणसाला पाय किती असतात, दोन, आणि मेंढ्याला पाय किती असतात, चार. ठीक आहे, तर मग मी एक काम करतो, इथं असं काढू का, मेंढ्या किती आहे, मेंढपाळ एक्स, आणि त्याला दोन पाय असतात, तर टोटल दोन एक्स, आणि मेंढ्याला चार, चार एक्स, ह्या मेंढ्या होत्या ऑलरेडी, याला चार पाय असतात, ते झालं सोळा एक्स, तर टोटल अठरा एक्स झाली पायांची संख्या, एकूण पायांची संख्या. एकदम सोपं आहे का नाही? परत एकदा सांगतो बघा, आपल्याला वन is to four हा रेशो दिला होता, हा संख्यांचा दिला होता. ठीक आहे, म्हणजे एवढे नंबर ऑफ मेंढपाळ आणि मेंढ्या आहे.
ठीक आहे, आपण त्याला एक्स आणि फोर एक्सच्या फॉर्मॅटमध्ये लिहिलं तर टोटल एक्स आणि एक्स सोबत काय नसतो म्हणजे एक, जो दिसत नाही पण असतो. तर एक्स आणि फोर एक्स फाईव्ह एक्स झालं, डोक्यांची संख्या झाली. आता एका मेंढपाळाला दोन पाय असतात तर दोन एक्स, एक्स हा इथून घेतला आणि हा फोर एक्स इथं घेतला, याला चार पाय असतात तर टोटल चार चौक सोळा, सोळा आणि दोन अठरा, अठरा एक्स पायांची संख्या. आता मला काय सांगितलं इक्वेशन मध्ये बघा, पायांची संख्या, पायांची संख्या म्हणजे अठरा एक्स. ही टोटल पायांची संख्या ही जसं सांगितलं तसंच कन्वर्ट करा. ही डोक्यांच्या संख्येच्या, डोक्याची संख्या किती पाच एक्स, डोक्यांच्या संख्येच्या चार पटीपेक्षा म्हणजे याची मल्टिप्लाय बाय चार, या पटीपेक्षा दहाने कमी आहे, याने दहाने कमी करा. हे वाला इक्वेशन तयार झालं, सिंगल शॉर्ट इक्वेशन आहे, डायरेक्टली सॉल्व्ह करूया. अठरा एक्स is equal to पाच चोक वीस एक्स आणि इकडं मायनस दहा. आता हे अठरा एक्स मायनस हे इकडं प्लस मध्ये is equal to इकडं आलं तर मायनस is equal to हे मायनस दहा तशाच्या तसा, इथून मायनस दोन एक्स येतो कारण की अठरा मधून वीस जात नाही, तर इथं करू मायनस दोन x is equal to minus दहा, हा मायनस मायनस तसा पण कट झाला, एक्स is equal to दहा छेद दोन, तर एक्स is equal to पाच. तर इथून काढू, पाच आली तर एक्सची व्हॅल्यू ठेवा, ही झाले पाच आणि हे पाच चोक वीस. तर मेंढ्या किती झाल्या वीस, मेंढपाळ किती झाले पाच. मला विचारलं का मेंढपाळांची संख्या म्हणजे पाच, झाला ऑप्शन. तर कधी कधी अशा मेथडने पण करावं लागतं. आवडला प्रॉब्लेम? ठीक आहे, लिहून घ्या. तुम्हाला काहीही जरी प्रॉब्लेम आता तर मी हे रेकॉर्ड करतोय, पण काहीही जर तुम्हाला याच्यात अजून काही प्रॉब्लेम आला किंवा नाही समजलं तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. ओके, नेक्स्ट एकदा वाचून घ्या. एका प्राणी संग्रहालयात हरणे आणि मोर, आता हरणाला चार पाय असतात, मोराला दोन पाय असतात. ठीक आहे, एकूण पन्नास आहे, म्हणजे त्यांची टोटल संख्या पन्नास आहे, म्हणजे डोक्यांची संख्या पन्नास आहे, कारण की प्रत्येकाला एकच डोकं असतं. त्यांच्या पायाची संख्या एकशे चौवेचाळीस आहे, तर त्यामुळे त्यामध्ये हरणे किती मोरे किती. आता किती सोपं आहे, आपला फॉर्म्युला वापरू शकतो ना, लेग डिवायडेड बाय दोन मायनस एच. तर टोटल पाय किती आहे एकशे चौवेचाळीस डिवायडेड बाय दोन मायनस हेड किती आहे पन्नास. करा सॉल्व, हे झाले बहात्तर, बे साती चौदा, बे दोन चार मायनस पन्नास, ते दोनातून अं, शून्य गेला दोन आणि हे दोन, ते काय झाले चार पायवाले आणि टोटल होते पन्नास. हे तर नेहमी चार पायवाले निघतात, पन्नास मधून हे बावीस गेले तर किती उरले अठ्ठावीस, हे दोन पायवाले. आणि आपल्याला विचारलं काय आहे, अनुक्रमे हरणे म्हणजे चार पायवाले, मोरे म्हणजे पहिले चार पायवाल्यांची संख्या आणि मग दोन पायवाल्यांची संख्या, म्हणजे चार पायवाले बावीस आणि मग अठ्ठावीस. तर बावीस आणि अठ्ठावीस हा ऑप्शन टिक करायचा, अठ्ठावीस आणि बावीस हा नाही करायचा. तर कधी कधी उत्तर बरोबर येऊन सुद्धा आपण ऑप्शन चुकीचं टिक करतो, तर तसं घाईघाईत करायचं नाही, नीट लक्षपूर्वक बघायचं. ठीक आहे, नेक्स्ट बघा, एका सायकलच्या दुकानात काही दुचाकी म्हणजे दोन चाकांची गाडी, हँडल तर एकच असेल, आणि तीन चाकी सायकल म्हणजे ऑटो रिक्षा समजा, तीन चाकी पण हँडल एकच, हँडल तर सगळ्यांना एकच असतो, त्यांचे हँडल मोजल्यास चाळीस भरतात आणि चाके मोजल्यास एकशे चार भरतात. तर त्यापैकी दोन चाकी व तीन चाकी. आता हा वाला प्रॉब्लेम ऑप्शन वाईज पण करू शकतो. खूप जणांना असं वाटतं सर ऑप्शन वाईज करून दाखवा, करून बघा. त्यांनी मला अनुक्रमे काय विचारलं, पहिल्यांदा दोन चाकी आणि नंतर तीन चाकी. तर मी असं ॲझ्युम करू दोन चाकी, दोन चाकी आणि इथे तीन चाकी. ठीक आहे, आता बघा दोन चाकी मी ॲझ्युम केलं चोवीस आहे आणि तीन चाकी ॲझ्युम केलं सोळा आहे ऑप्शन नंबर एक नुसार. तेव्हा काय करू शकतो बघा, दोन चाकी टोटल किती होतात, सहा चार दहा, हातचाला एक, चार, दोन एक तीन आणि एक चार, चाळीस टोटल आहे आहे तर सर्वांची टोटल नाही तर चाळीस येतेच आहे. ठीक आहे, आता दोन चाकीला किती चाक असतात, दोनच असतात, ते किती झाले अठ्ठेचाळीस. तीन चाकीला तीन असतात तर सोळा त्रिक अठ्ठेचाळीस आणि अठ्ठेचाळीस आणि अठ्ठेचाळीस किती होतो, आठ सोळा आणि या चार चार आठ नऊ शहाण्णव. पण हे शहाण्णव ने हे कुठे गेले, एकशे चार सेम आहे का, नाहीये, म्हणजे हा वाला पहिला ऑप्शन नाही. तर असं पण ऑप्शन वाईज आपण जाऊ शकतो. दुसरा ऑप्शन घेऊन बघू. ठीक आहे, अठरा आणि बावीस नाही होणार, बावीस आणि अठरा नाही होणार, सोळा चोवीस नाही होणार. अरे असं कसं, करून बघावं लागतं ना. ठीक आहे, चला दुसरा ऑप्शन बघू. अठरा इंटू याला दोन चाक तर छत्तीस टोटल चाक झाली, बावीस इंटू तीन चाक सहासष्ट झाली, सहासष्ट आणि छत्तीस एकशे चार होतात का नाही, सहा सहा बारा म्हणजे दोन येतो, पण इथं शेवटी चार आहे तर डायरेक्टली नाही होत. ठीक आहे, तिसरं बघू, बावीस आणि अठरा, बावीस ला दोन, अठराला तीन, कारण की तीन चाकी आहे, अठरा तिक अठरा छत्तीस, अठरा तिक चोपन्न आणि बावीस दुने चौवेचाळीस, चार आणि चार किती होतात, आठ होतात, पण आम्हाला एकशे चार, चार शेवटी एकक स्थानावर नाही होणार, पुढे करायची गरजच नाही ना. आता दोन चाकी सोळा, हे चोवीस, चोवीस त्रिक बहात्तर, सोळा दुने बत्तीस. आता बघा दोन दोन चार आणि सात आणि तीन दहा, एकशे चार झाले, हे सेम टू सेम आले. So my answer option will be four. मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की जर ऑप्शन वाईज जायचं तर तुम्हाला one by one one by one one by one check करावं लागेल. आता तुम्ही ए बी म्हणजे वन टू थ्री फोर पासून सुरुवात केली चेक करायला, आणि सर्वात शेवटचा शेवटी भेटला. मे बी हा जर तुम्ही चौथा पहिल्यांदा केला असता तर पहिल्यांदा आला असतं, ते लक बाय चान्स झालं ऑप्शन वाईज करणं. ठीक आहे, परंतु तुम्हाला मेथड कळाली. ठीक आहे, असाच एक प्रॉब्लेम बघू, एकदा तुम्ही ट्राय करा. इथं माणसे आणि म्हशी आहे. ठीक आहे, सोपं आहे, थोडंसं इक्वेशन तयार होईल, ऑप्शन वाईज पण करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही, पण आपल्या फॉर्म्युल्याने पण ट्रिकने पण करू शकतो. ठीक आहे, मी करू बघा. माणसे आणि म्हशी यांच्या समूहात एकूण सोळा पाय आहे. ठीक आहे, टोटल सोळा पाय रे, आणि एकूण डोक्यांच्या त्यांच्या एकूण डोक्याच्या संख्येच्या दहा पेक्षा जास्त पायांची संख्या आहे. ठीक आहे बाबा, ओके. मग एक काम करू का मी, बघा माणसे आणि म्हशी यांच्या समूहात सोळा पाय आहे, तर टोटल आपला फॉर्म्युला काय म्हणतो, L by two minus H. तर टोटल पाय किती आहे सोळा, आणि हेड किती आहे, हेड किती आहे त्यांच्या एकूण डोक्यांच्या संख्येच्या दहा पेक्षा जास्त पायांची संख्या आहे. पायांची संख्या ही डोक्यांच्या संख्येच्या दहा पेक्षा जास्त आहे, डोक्यांच्या संख्येच्या दहा पेक्षा जास्त पायांची संख्या आहे. याचाच अर्थ उलट्या रीतीने मी असं सांगू शकतो की मग डोक्याची संख्या ही पायाच्या संख्येपेक्षा दहाने कमी आहे. परत एकदा बघा ना, डोक्यांच्या संख्येच्या दहा पेक्षा जास्त पायांची आहे आणि पायांची सोळा दिली, याचा अर्थ पायामधून दहा मायनस केले तर डोक्याची भेटतात. तर डायरेक्टली इथं सोळा मायनस दहा तर हे अं, सहा लिहू शकतो. बस हे भेटलं, हे भेटलं, डायरेक्ट फॉर्म्युलामध्ये टाका सोळा बाय दोन आणि हे सहा, तर हे आठ मायनस सहा हे झाले दोन, आणि हे काय निघतात नेहमी चार पायवाले म्हणजे म्हशी. ठीक आहे, तर मला म्हशींची संख्या विचारली होती, डायरेक्टली दोन. ट्रिक आवडली? जोपर्यंत आपल्याला ट्रिक्स माहिती पडणार नाही तब तक कुछ नहीं हो सकता. नेक्स्ट, आता हा वाला एकदा ट्राय करून बघा. गाई आणि बदकांच्या एका समूहात एकूण डोक्यांच्या संख्येच्या दुपटीपेक्षा चोवीस ने अधिक पायांची संख्या आहे, तर गायीची एकूण संख्या काढा. तुम्ही ऑप्शन वाईज पण जाऊ शकतात. ठीक आहे, आता गाई आहे, गायींना चार पाय असतात आणि बदक, बदकला दोन पाय असतात. ठीक आहे, गाई एक्स पकडूया, बदक वाय पकडूया. सपोज आपण एक्स वायच्या मेथडने गेलो तर काय सांगितलं, एकूण डोके, एकूण डोके किती असणार, एक्स प्लस वाय एकूण डोके, एकूण डोके. आणि पाय किती असणार, बदकाला दोन पाय, गाईला चार पाय, तर चार एक्स आणि हे दोन वाय, हे झाले एकूण पाय. ठीक आहे. हा, आता काय सांगितलेलं आहे ती ओळ नीट वाचा. एकूण डोक्यांच्या संख्येच्या, गाई आणि बदकांच्या एका समूहात एकूण डोक्यांच्या संख्येच्या, ही एकूण डोक्यांची संख्यावरती या एकूण डोक्यांच्या संख्येच्या दुपटीपेक्षा म्हणजे मल्टिप्लाय बाय दोन, चोवीस ने अधिक प्लस चोवीस ने अधिक पायांची संख्या, आणि पायांची संख्या काय पकडली four x plus two y. आता इथं लफडा काय होतो ते बघा, इथं मी याला सॉल्व्ह करू. ठीक आहे, तर हे काय झाले दोन एक्स प्लस हे दोन वाय, एकदा दोन याला एकदा दोन याला झालं, प्लसचा प्लस चोवीस आणि एक ते चार एक्स प्लस दोन वाय. आता बघा हा इथं दोन वाय आहे, इथं दोन वाय आहे, हा दोन वाय इकडं आल्यावर मायनस मध्ये जातो, तर हे कट होणार. इथं काय उरलं दोन एक्स, हा इकडं चार एक्स मधून मायनस होतो, तर इकडं काय उरलं, अच्छा मी लिहून दाखवू. तर बघा एक काम करा, मी याला अंडो करतो, स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवतो. आता याला पुढची स्टेप कशी असणार बघा, हा दोन वाय इथं लिहितो, हा वाला याला मी वाटलं तर लाल करतो, हा, आणि हा लाल वाला इकडं मायनस मध्ये येणार, हा चोवीस तसाच्या तसं राहणार, हा चार एक्स तसाच्या तसं राहणार, आणि हा दोन एक्स इकडं मायनस मध्ये येणार. आता बघा हे कट झाला, हे चोवीस तसंच्या तसं, इकडून चार एक्स मधून दोन एक्स गेले दोन एक्स, दोन गुणाकारामध्ये इकडे गेल्यावर भागाकार, तर चोवीस भागिले दोन is equal to x, तर एक्स ची व्हॅल्यू काय आली इथं करू, एक्स is equal to बारा. एक्स ची व्हॅल्यू आली, एक्स म्हणजे काय गाई, गायची संख्या विचारली होती, आले बारा. कळालं? तर कधी कधी आपल्याला फॉर्म्युलाने, कधी कधी एक्स वाय घेऊन, कधी कधी ऑप्शन वाईज, तिन्हीच्या तिन्ही प्रकार मी तुम्हाला शिकवले. या प्रकारच्या बाहेर प्रकार जाणार नाही, आजपर्यंत गेले नाही, आणि आला जरी नवीनतम प्रॉब्लेम तरी हाच बेस तुम्ही पकडून तो नवीन प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, कळालं? आता हवाला एकदा करून दाखवा, खूप चांगला प्रॉब्लेम आहे, एक्झाम मधले विचारलेलेच प्रॉब्लेम मी घेतोय. ठीक आहे, एकदा नीट वाचा, आवडेल तुम्हाला हा प्रॉब्लेम. बघा काही घोडे आणि तेवढीच माणसे कुठेतरी जात आहे. अच्छा ठीक आहे, काही घोडे आहे आणि तेवढीच माणसे आहे, तर जेवढे घोडे आहे, घोडेला जर एक्स पकडलं तर तेवढीच माणसे पण आहे ना रे, तर माणसे पण तेवढीच एक्स झाले. घोड्यांना एक्स माणसाला वाय असं नका पकडू, कारण की सेम नंबर आहे, तर दोघांना एक्स एक्स घ्या किंवा वाय वाय घ्या. ठीक आहे, आता अर्धे मालक त्यांच्या घोड्यांच्या पाठीवर बसले, म्हणजे अर्धे माणसे घोड्यांच्या पाठीवर बसले, तर त्यांचे पाय तर आता जमिनीवर लागणार नाही. हा, आणि सगळे घोडे जमिनीवरच चालताय, तर सर्व घोड्यांचे पाय जमिनीवर लागणार, पण अर्ध्या माणसाचेच पाय जमिनीवर लागणार, कारण की अर्धे तर घोड्यावर बसले, अर्धे खाली जमिनीवर चालताय.
तर घोड्यांच्या पाठीवर बसले आणि उरलेले घोडे त्यांच्या घोड्यांचे नेतृत्व करताय. ठीक आहे. तर जर जमिनीवर चालणाऱ्या पायांची संख्या एकूण सत्तर आहे, म्हणजे टोटल एकूण पाय एकूण पाय सत्तर आहे. आता मला सांगा, घोड्यांना किती पाय असतात? चार. माणसाला किती असतात? दोन. तर टोटल पाय किती झाले? हे चार एक्स, आणि माणसाला किती असतात? दोन एक्स. म्हणजे या एक्स ला दोन ने मल्टिप्लाय, या एक्स ला चार ने मल्टिप्लाय झाले टोटल पायांची संख्या. पण जमिनीवर पाय किती आहे? घोड्यांचे तर सगळेच आहे, पण माणसाचे अर्धेच आहे, कारण की अर्धे माणसे घोड्यावर बसले तर त्यांचे पाय जमिनीवर लागणार नाही. तर डिवायडेड बाय दोन करू आणि अशी संख्या किती आहे टोटल? सत्तर दिलेली आहे ना. एकूण पाय जमिनीवर किती? बस झालं तुमचं. हे इकडं एक काम करू, हे इकडं मल्टिप्लाय, चार दुने आठ एक्स. अच्छा अच्छा अच्छा, तुम्हाला हे येतं ना, याच्या खाली काही नसतं. हे बघा, याच्या खाली काही नसतं, याच्या खाली काही नसतं म्हणजे एक असतो. मग याचं क्रॉस इक्वेशन चार एक्स इंटू दोन आठ एक्स प्लस एक into two x two x आणि खाली दोनचा दोन is equal to सत्तरचा सत्तर. हा दोन भागाकार मध्ये इकडे दोन गुणाकार, त्याने आठ आणि दोन दहा एक्स, दहा एक्स is equal to एकशे चाळीस, तर एक्स is equal to शून्य शून्य कट तर चौदा. तर एकूण घोडे किती आहेत? चौदा. झालं. तेवढीच माणसे पण आहे. तुम्ही हा ऑप्शन वाईज पण करू शकत होते. ठीक आहे. एक्झाम मध्ये असं तुम्ही ठरवून नाही जाऊ शकत की असं आलं तर मी असंच करणार. हा, एक लेवल पर्यंत तुम्ही ठरवू शकतात, पण एक्झाम मध्ये जेव्हा प्रश्न समोर येतो तेव्हा आपल्याला त्यावेळेस जे सुचलं एकदम सिच्युएशन बघून तुम्हाला डिसिजन घ्यावा लागतो, राईट. तर हे वाले दोन प्रॉब्लेम आहेत तुमच्याकरता होमवर्क. तुम्हाला हे सॉल्व्ह करायचं आहे आत्ताच्या आत्ता आणि लगेच याची उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला लिहून दाखवायची आहे. ठीक आहे. याच्यात काही आता तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. यावाल्या टाईपमध्ये जेवढे वेगवेगळे टाईप होऊ शकत होते तेवढेच. आता याची फक्त तुम्हाला प्रॅक्टिस करायची, दुसरं काही नाही. ओके, तर याची भरपूर प्रॅक्टिस करा. काही कुठं घोडा अडलं तर मला विचारा. तोपर्यंत नेक्स्ट सेशनमध्ये भेटूया. Square Academy Online मध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. धन्यवाद.